Swami seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शिवलीला अमृत वाचायचे नियम आणि फायदे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत शिवलीला अमृत वाचताना कोणते नियम पाळावेत आणि शिवलीला अमृत वाचनाचे फायदे काय आहेत. जर तुम्हाला असाच भक्तिमय आणि आध्यात्मिक कंटेंट पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शिवलीला अमृत हे महानुभव पंथाचे महत्त्वाचे ग्रंथ आहे, ज्यात भगवान शिवाची महती वर्णन केले आहे. हे वाचताना काही नियम पाळल्यास वाचनाचा जास्तीत जास्त लाभ मिळतो. वाचनाचे काही नियम: स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावं. शिवपिंडीसमोर दिवा लावून शांत जागी बसावं. वाचन सुरू करण्यापूर्वी ओम नमः शिवाय किंवा गणपतीचे नामस्मरण करावं. दररोज शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळीच वाचन करावं. वाचन शांत मनाने व श्रद्धेने करावे, गडबडीत करू नये. जेव्हा वाचन पूर्ण कराल तेव्हा शेवटी शांतीपाठ किंवा आरती करावी. त्याचबरोबर याचे फायदे असे आहेत की घरात शांती व सकारात्मकता वाढते, कष्ट संकटे दूर होतात आणि आयुष्यात समाधान मिळते. रोग, बाधा, वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. भगवान शिवाची कृपा प्राप्त होते आणि मनशांती मिळते. मनोवांछित फळे प्राप्त करण्याकरिता शिवलीला अमृत वाचन अत्यंत फलदायी आहे. तसेच संत श्री चक्रधर स्वामींनी म्हटले आहे, शिवलीला अमृत वाचल्याने जप, तप, दान, यज्ञ यांचं जे मिळणारं पुण्यफळ आहे ते प्राप्त होतं. तर मित्रांनो, आजपासूनच शिवलीला अमृत वाचन सुरू करा आणि अनुभव घ्या त्यांच्या अद्भुत शक्तीचा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा.